हाय फ्रेंड, पुष्कळ मैत्रिणी मला कमेंट्स केलेला आहे की I C D एसचा I am P म्हणजे I am P टॉपिक कोणते विचारण्यात येतात, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर फर्स्ट बघूया, म्हणजे फर्स्ट म्हणजे मराठी. मराठीमध्ये कोणते टॉपिकवर विचारण्यात येते तर ते बघा. मराठीवर समानार्थी विरुद्धार्थी पॅराग्राफवर विचारण्यात येतो, म्हणजे उतारावर, अशुद्ध शब्द, वाक्य प्रचार ओळखा, कर्तरी प्रयोग, आज्ञार्थी वाक्य करा, मिश्र वाक्य करा, समास, मनी आणि अलंकार हे मेन टॉपिकवर विचारण्यात येतो. आता इंग्लिशवर कोणते कोणत्या टॉपिकवर विचारण्यात येत असते, तर इंग्लिशवर सुद्धा पहिला पॅराग्राफ असतो, नंतर इररवर प्रश्न विचारण्यात येतो, थर्ड आहे पॅराजंबल. पॅराजंबल तर करणं गरजेचेच आहे. हे सगळे मी I am peach topic सांगत आहे. थर्ड आहे पॅराजंबल, याच्यामध्ये मी सिनोनम्स अँटोनम्ससुद्धा विचारण्यात येत असतो आणि प्रिपोजिशन टेन्ससुद्धा विचारण्यात येत असतो. हे झाले इंग्लिशचे. I C D एसमध्ये कोणते प्रश्न वि I C D एसमध्ये कोणते टॉपिकवर विचारण्यात येत असतो, तर बघा इथे योजना विचारण्यात येत असतो. योजना म्हणजे कोणते? मनोधरी योजना, बेटी बचाव बेटी पढाव, अंगणवाडीची पूर्ण बेसिक इन्फॉर्मेशन विचारण्यात येत असतो, त्याची उद्दिष्ट का असतो, सेवा का असतो, कार्य का असतो, हे I C D एसमध्ये विचारण्यात येत येत असतो. आणि पोषणमध्ये कॅलरीवर विचारण्यात येत असतो, जसं मुलीवर किती किती आवश्यकता असतो, मुलींना किती किलो कॅलरीची आवश्यकता असतो, हे पोषणमध्ये विचारण्यात येतो. शहरी भाग ग्राम शहरी भाग ग्रामीण विभागाची माहिती विचारण्यात असतो, जीवनसत्व विचारण्यात येत असतो, पाळणा घर योजना विचारण्यात येत असतो, व्हिटॅमिन बी ट्वेल्व म्हणजे हेच जीवनसत्व विचारण्यात येत असतो आणि बाल हक्क संरक्षण आयोग न पोषण टू पॉईंट झिरोसुद्धा I am P घटक असते. अनैतिक व्यापार विचारण्यात येत असतो, प्रतिबंध कायदा आणि कौटुंबिक हिंसाचार हे आज झाले पूर्ण I C D एसमध्ये.
आणि याच्यामध्ये आता पंचायत राजसुद्धा हा जी केमध्ये येते. पंचायत राजसुद्धा म्हणजे समिती, कलम, नगरपालिका, ढेकन समाज हे सगळं जी केमध्ये येत आहे. आणि अजून जी केमध्ये बघा, जसं पालघर, हुंडा प्रतिबंध कायदा, बालविकास, फिरती अंगणवाडी, डोंगरवा म्हणजे फिरती अंगणवाडी कोणती आहे. आणि याच्यामध्ये मुंबई भिक्षा भिक्षा अधिकार पोषण याच्यावर बी सुद्धा विचारण्यात येत येत असतो. आणि अलीगड मुस्लिम महिला जी केमध्येच आहे. पी एम विमा सुरक्षा योजना, सत्यशोधक समाज, मूलभूत कर्तव्य, मूलभूत हक्क, अर्थसंकल्प, कोकण किनारपट्टी, महाराष्ट्र लोकसंख्या, लाल रक्तपेशी, तृणधान्य आणि अठरा अठराशे सत्तावन्नचा उठाव हे जी केमध्ये इतकं टॉपिक विचारण्यात येतो येत असतो. आणि कलमसुद्धा. कम्प्युटरमध्ये थर्ड जनरेशन विचारण्यात येत असतो. आणि कम्प्युटरमध्ये जे जे फर्स्ट कम्प्युटर कोणी बनवलेला, त्याची ल आधी कम्प्युटरची शोध कोणी काढला, हे आ हे कम्प्युटरवर असे प्रश्न विचारण्यात येत असतो. मॅथ्समध्ये बघूया, मॅथ्स आणि रिझनिंग. तर मॅथ्स आणि रिझनिंगमध्ये नातेसंबंध विचारण्यात येत असतो. नातेसंबंध कॉमनच आहे, नातेसंबंध करणे गरजेचे आहेत. कारण की मी जेव्हा त्याच्यामध्ये सॉल्व केलं, एक प्रश्न सॉल्व केला आणि सेकंड म्हणजे सोडून दिली, कारण की प्रश्न वेळ खाऊ होते. जेव्हा मी जेव्हा माझी एक्झाम झाली I C D एसची म्हणजे अंगणवाडी सुपरवायझरची, तेव्हा प्रश्न होते इझी, पण जेव्हा आपण रीड करत अस करत होतो तेव्हा वेळ खाऊ होते प्रश्न, त्याच्यामुळे मुळे प्रश्न माझे गमावलेले आहेत. चला बघूया मॅथ्समध्ये कोणते आहेत. तर मॅथ्समध्ये नातेसंबंध येत असतो, बोट प्रवाह, गुणोत्तर विचारण्यात येत असतो, नफा तोटा, अक्षरमालिका अक्षरमालिका आणि संख्यामालिका, सरासरी, वयवारी, अंतर, वेग, काळ, ट्रेनवर सुद्धा विचारण्यात येत असतो, काळ, काम, चक्रव्याज न पर्सेंटेज काढा. हे झाले गणित आणि रिझनिंगवर.
जर तुम्हाला अजून जर टॉपिक जर माहिती असेल तर नक्की कमेंट्स करा, जेणेकरून दुसऱ्या ताईला सपोर्ट मिळेल. जे मी ना आता तुम्हाला मी आता जे शेअर केले, अजून कोणाला जर लक्षात येत असेल, कोणाच्या जसं शिफ्ट वाईज कोणते कोणते टॉपिक चेंज होत राहतात, तर जर मी हे सांगितली, सगळे सांगण्याचे प्रयत्न केले, पण अजून कोणत्या ताईला जर टॉपिक जर माझं सुटलं तर प्लीज कमेंट्स करा, जेणेकरून कोणत्या ताईला अंतर्गत जे मुख्य सेविकाची आता एक्झाम होणार आहे, म्हणजे आता रिक्वायरमेंट निघणार आहे याची, तर त्या ताईला ह्या घटकाचा सपोर्ट मिळणार आहे. इतकंच ह्या व्हिडिओमार्फत. आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तेव्हापर्यंत ठीक आहे. चला आपली काळजी घ्या आणि पेपरासाठी बेस्ट ऑफ लक. चला बाय.